आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव नारायणगाव एपीएमसीचे धना मेथी शेपू व टमॅटोचे बाजारभाव दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे धना मेथी शेपू यांचे बाजारभाव प्रति शंभर नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरीला दोनशे एक ते दोन हजार एक रुपया प्रति शेकडा म्हणजे दोन रुपयापासून वीस रुपये प्रति जुडा असा बाजारभाव होता. आवक होती एक लाख पासष्ट हजार नऊशे जुड्यांची. मेथीचे बाजारभाव पाचशे एक ते बावीसशे एक रुपया म्हणजे पाच रुपयापासून बावीस रुपये प्रति जुडा. आवक होती अठ्ठावन्न हजार जुड्यांची. शेपूचे बाजारभाव पाचशे एक ते पंधराशे एक रुपयापर्यंत म्हणजे पाच रुपयापासून पंधरा रुपयापर्यंत. आवक होती आठ हजार जुड्यांची. धना मेथी याची लिलाव रोज सायंकाळी साडेसहा नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति कॅरेट शंभर ते तीनशे रुपये, शंभर ते तीनशे रुपये असा प्रति कॅरेट टमॅटोला बाजारभाव पाहायला मिळाला. आवक होती सोळा हजार दोनशे क्रेट, सोळा हजार दोनशे क्रेट व बाजारभाव शंभर ते तीनशे या दरम्यान राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.